नमस्कार मित्रांनो, श्वास हे जिवंतपणाचे लक्षण आहे तर नाती ही माणुसकीचे लक्षण आहे. काही नाती जन्मापासूनच येतात तर काही नाती जीवन जगताना आपोआप तयार होत जातात. रक्ताची नाती आणि जोडलेली नाती असे त्यांचे वर्गीकरण आपण करू शकतो. वडाच्या पारंब्या पुन्हा मातीत घुसतात तशी नाती आपल्या मातीशी एकरूप झालेली असतात. नात्यांना पैशात मोजता येत नाही. वेळप्रसंगी त्यांची किंमत किती आहे हे तेव्हाच जाणवते जेव्हा तुम्ही अडचणीत असता. विश्वास संपादन करून नात्यात अर्थपूर्णता येत असते. माझा नवरा, माझी बायको, माझा भाऊ, बहीण अशी ही लांबलचक यादी पूर्ण विश्वासावर जोडली जातात. नाती निर्माण होतात तशी झटक्यात संपुष्टात सुद्धा येतात. म्हणून थोडीच असावीत पण पक्की असावीत. खरंच नाती कामाची असतात का? आता ते नसले तर तुमच्यावर जळणार कोण? मुलांचे रिझल्ट फोन करून कोण विचारणार? समजा तुमच्या मुलाने किंवा मुलीने पळून जाऊन लग्न केलं किंवा एखादी बातमी तुमच्या थोडीफार विरुद्ध त्यांच्या कानावर गेली तर फोन करून तुमच्या जखमेवर मीठ चोळणार कोण? नको असताना लग्नाची स्थळं कोण आणणार? मानपान नीट झाला नाही म्हणून कोण रुसणार? या सगळ्यासाठी कोणीतरी हवंच ना. म्हणूनही कदाचित नातेवाईक असतात हा आजच्या जगाचा व्यावहारिक भाग असू शकतो. तुमच्याकडे भरपूर पैसा असला आणि तो कुठेही कसाही खर्च करण्याची संपूर्णपणे तुम्हाला मुभा असेल तर मग तुम्हाला नातेवाईकांची फारशी गरज लागत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांच्याशी उगीचच पटकून वागत असता. लोक मात्र तुमच्याकडून कधी काळी कधीतरी काही फायदा मिळेल या अपेक्षेने आणि आशेने तुम्हाला चिकटून राहायचा प्रयत्न करत असतात. अशा वेळेला त्यांच्या पदरात काहीतरी टाकून तुम्ही मोठेपणा मिळवता आणि मिरवत राहता. थोडक्यात आपल्याभोवती स्तुतीपाठकांचा मेळावा जमलेला राहील याची दक्षता घेता. यातील कोणत्या बाजूला तुम्ही आहात त्यावर तुमची स्थिती अवलंबून असते. नातं म्हणजे आपुलकीचं, माणुसकीचं, जे प्रत्येक माणसाचं प्रत्येक माणसाशी असतं. मग ती व्यक्ती कोणीही असो, आपली स्वतःची रक्ताची नाती असोत, आपले आप्तेष्ट असोत वा जिवलग मित्रमैत्रिणी असोत, सगळेच नातेवाईक वाईट असतात असं नसते. परंतु हेही सत्य आहे की काही नातेवाईक हे फक्त सांगायलाच असतात. गरज पडली तर त्यांचा काहीच उपयोग नसतो व काही त्यांच्या स्वार्थासाठी आपल्याला चिकटून असतात.
दहा टक्के नातेवाईक सोडले तर नव्वद टक्के फक्त नावाला असतात. तुम्ही किती पण त्यांना मदत करा, पण तुमची एखादी चुकी किंवा त्यांचा जर तुमच्याविषयी गैरसमज झाला तर आधी तुम्ही केलेल्या सर्व मदतीवर पाणी फिरते आणि नातेवाईक फक्त आताची गोष्ट धरून ठेवतात. आपण ज्या घरात किंवा समाजात राहतो तेथे आपला संबंध आपले नातेवाईक, मित्र, व्यवसायातील ग्राहक, ओळखीची माणसे यांच्याबरोबर येतो. हे संबंध कायमस्वरूपी चांगले राहणार की बिघडणार हे आपण त्यांच्याबरोबर कशाप्रकारे संवाद साधतो, बोलतो, चर्चा करतो यावर अवलंबून असते. म्हणून स्वतःविषयी प्रामाणिक राहा, कोणाकडून अपेक्षा करू नका, कोणाला इतकेही देऊ नका की त्याचा त्रास होईल, इतकेच घ्या की त्याचा काही आपल्याला काही फरक पडणार नाही. शेवटी नाते असणे आणि ते टिकून ठेवणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. मित्र मित्रांनो, कृपया व्हिडिओला लाईक व शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया द्या, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.